एवढी साथ तर मला कोणानंच नाही दिली.
केवढी रे?
जेवढी मला झोपेनं दिली.
का रे विशाल भावा?
आयुष्यात एकटं राहायचं नुकसान पण आहे यार.
असं कोणतं नुकसान आहे रे भावा?
बेडरूममध्ये झोपलो ना, तर मच्छर फक्त एकट्यालेच डसतात रे, पार्टनर नसते ना रे.
हां हां.
कृष्णा भावा.
का रे विशाल भावा?
मी सकाळी सकाळी झोपेतून उठल्यानंतर 2 तास गादीवर पडून राहतो.
असं काहून रे?
रात्रभर झोपून थकतो ना रे किसना, रात्रभर झोपतो ना तर थकून जातो मग. कृष्णा भावा.
काय विशाल भावा?
आपण डोकं दुखा लागलो तो चहा पितो.
हो, पितोच ना मग.
मला धोका दिला.
हां हां.
आता माझा दिल दुखा लागला.
बर.
तर मी काय पिऊ सांग बरं?
तू आता दूध पी.
त्यांना थांबल का रे?
हो ना. विशाल भावा.
काय म्हणते किसना?
मले सांग.
हा.
तुझ्या आवडता पक्षी कोणता आहे रे?
मा आवडता पक्षी?
हा हा.
पप्पाची परी आहे.
आता हे लोक म्हणा लागले ना आपल्याला, उन्हाळ्याच्या दिवसात घरावर तुम्ही पक्ष्यासाठी पाणी ठेवा.
हो, म्हणतात ना, लय जण म्हणतात.
खरं तर हेच लोक हिवाळ्यातनी दाबून कोंबडे खातात रे. काय म्हणतो विशाल भावा?
तुले सांगतो.
हा हा.
सकाळी लवकर उठायचं, रनिंग करायची, व्यायाम करायचा, त्याच्यामुळं तुझी बॉडी हेल्दी राहू शकते.
हा हा. हो का रे? तू उठत असतं का रे विशाल भावा?
नाही यार, मला लय जीवार येते, मी फक्त लोकाले सल्ले देतो कृष्णा.
म्हणून मला सांगा लागला होता का तू?
माझ्याकडून वास लागला नाही कृष्णा ते. कृष्णा भावा.
काय म्हणतो विशाल भावा?
काही मुली एवढ्या सुंदर असतात, एवढ्या सुंदर असतात रे.
केवढ्या रे?
मला असं वाटतंय त्याले नजर नाही लागाव म्हणून त्याच्या गळ्यात एक चप्पल तरी बांधाव.
देऊ का माई?
दे तुही चप्पल, म्हणजे त्याले नजर तरी लागणार नाही रे कृष्णा. प्रिय मुलींनो, कधी कधी आमच्या पोस्टवर येत जा.
आम्ही फसवायचे काम करत नाही, आम्ही हसवायचे काम करतो.
आम्ही फक्त हसवायचे काम करतो.
या एकदा.
कृष्णा भावा.
का रे विशाल भावा?
पोरीला खुश करणं लय सोपं आहे रे.
ते कसं काय रे?
एखादी पोरगी जाड असली तर तिला बारीक म्हणायचं.
हां हां.
आणि एखादी बारीक असली तर तिला जाड.
मी काय म्हणत असतो माहिती आहे का?
सांग ना.
तू ब्युटी पार्लरमध्ये जात नाही तरी लय सुंदर दिसतं व.
ओ वा.
विशाल भावा.
काय म्हणते किसना?
त्या झिंगीने मला धोका देऊन बर्बाद करून टाकलं रे.
ते कसं रे किसना?
पहिले मी इंग्लिश बोलत होतो, इंग्लिश डान्स करत होतो.
आणि आता रे?
आता मी इंग्लिश पिऊन नागिन डान्स करतो.
डायरेक्ट नागिन डान्स?
अरे, असं असं जातो घरी.
कृष्णा भावा.
का रे विशाल भावा?
हे कलियुग आहे.
हो.
इथं शपथ घेणारे नाही, दारू पिणारे खरे बोलतात.
मग?
अरे कृष्णा.
का रे विशाल भावा?
मी मंगापासून पाहा लागलो, तू करा लागला काय रे कृष्णा?
अरे विशाल भावा.
हा.
काल मला एका पोरीनं हाडकुळ्या म्हणलं रे, म्हणून मी आज तयारीला लागलो. दाखवतो तिले आता हाडकुळ्या. विशाल भावा.
काय म्हणते कृष्णा?
ती 12 दिवस झाले झिंगी महासंघ बोला लागली नाही, आमचा ब्रेकअप झाला.
हा.
आता मले सांग, मले जेव्हा गुचकी लागते का नाही, तेव्हा ती झिंगी माई आठवण काढत असेल का डॉक्टरले दाखवू रे?
हा. अबे, आठवण काढत असेल. डॉक्टरकडे कोणत्याही गोष्टीसाठी जातात का?
मग तिने भेटावं ना मला डायरेक्ट एकट्यात नाही. आता लग्नाच्या अगोदर सर्वच जण हळदी कुंकू साजरं करतात.
हो, कराच लागते, ते करतातच.
खरं तर ते हळदी कुंकाचा एक बहाणा आहे रे.
मग खरं कारण काय आहे रे कृष्णा?
सांगायचं म्हणजे ते महागळ्यातलं पहा किती महागाचं आहे, माई साडी पहा किती महागाची आहे, हे दाखवायचा कार्यक्रम आहे. माई आई मला सारखी सारखी कामच सांगत होती रे घरातले, म्हणून मी तिच्या मदतीसाठी एक सून घेऊन आलो रे.
बापरे, मग आता तुला कोणीच काम सांगत नसेल कृष्णा.
अरे विशाल भावा, आता दोघी जणी मिळून काम सांगतात रे.